सरकार आणि प्रसार माध्यमांच्या मधील दरी भरून काढण्यासाठी वार्तालाप हा एक सेतू. महेश अय्यंगार, सहसंचालक, पत्र सूचना कार्यालय. पत्र सूचना कार्यालयाच्या वतीनं महाराष्ट्रात सांगली इथं एकदिवसीय माध्यम कार्यशाळेचं आयोजन. जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने सरकार आणि प्रसार माध्यमांच्या मधील दरी भरून काढण्यासाठी वार्तालाप ही ग्रामीण माध्यम परिषद हा एखाद्या सेतूप्रमाणे कार्य करतो, असे पत्र सूचना कार्यालय पुणेचे सहसंचालक महेश अय्यंगार यांनी सांगितलंय. पी आय बीच्या मुंबई कार्यालयाच्या वतीनं सांगली इथं आयोजित केलेल्या वार्तालाप या माध्यम कार्यशाळेत ते आज बोलत होते. समाज माध्यमांच्या उदयानंतर बऱ्याच गोष्टींमध्ये परिवर्तन आले असून खोट्या आणि सनसनाटी वृत्तांचे वाढते प्रमाण बघता सरकारी माध्यमांची भूमिका अधिकच महत्त्वपूर्ण झाली आहे, असे महेश महेश अय्यंगार यांनी यावेळी उपस्थित मार्गदर्शनांना करताना सांगितलंय. फेक अर्थात खोट्या बातम्यांचा एक नवीन कल अतिशय गंभीर स्वरूप धारण करतोय आणि खोट्या बातमी उघडकीस आणाव्यात, ते तथ्य समोर मांडण्यात सरकार एक चांगला भागीदार असू शकते, असं ते म्हणाले. खोट्या आणि तथ्यहीन बातम्यांपासून जनसामान्यांचं रक्षण करण्यासाठी दक्षतेला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं त्यांनी सांगितलंय. खाद्यान्नविषयक तंत्रज्ञान, कीटक व्यवस्थापन अशा क्षेत्रात कार्यरत संशोधन संस्था आणि पत्रकार यांच्यात संवाद साधण्यासाठी वार्तालाप यांसारखे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल सांगलीच्या निवासी जिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात या उपक्रमाचे कौतुक केले. त्यानंतर या उपक्रमात अणुऊर्जा विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ बी बी मिश्रा यांनी परस्पर संवादी सत्रात बियाण्यांचा विकास, अन्न साठवणूक आणि कचरा व्यवस्थापन या विषयांमध्ये सध्या उपलब्ध असलेले नवीन तंत्रज्ञान देशातील शेतकऱ्यांनी आत्मसात करावे यासाठी अणुऊर्जा विभागाने तयार केलेल्या विविध संशोधनांची माहिती दिली. अणुऊर्जा विभागाच्या उपक्रमाबद्दल अधिक माहितीसाठी कृपया बी ए आर सी संकेतस्थळ आणि संकेतस्थळाच्या उद्योजक कॉर्नर विभागाला भेट द्या. सांगली जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक विश्वास वेताळ यांनी कृषी वित्त क्षेत्रामधील बँकिंग क्षेत्राच्या भूमिकेविषयी सादरीकरण केले.